हॅलो सगळ्यांना, आत्ता गुड नाईट. कारण खूप लेट झाला आहे व्हिडिओ पोस्ट करायला, कारण विषयच वेगळा आहे. आणि तीन चार दिवस झाले प्रॅक्टिस चालू आहे. कसली प्रॅक्टिस आहे, काय प्रॅक्टिस आहे, त्यामुळे मी सविस्तर तुम्हाला सगळा व्हिडिओ पोस्ट करते आहे. कालची जी जी प्रॅक्टिस आम्ही केली होती, काल तर आम्ही ग्राउंडवर उतरलो. उतरल्यानंतर कधी आपण ह्या स्पर्धेमध्ये गेलोच नाही, कारण आपल्याला फक्त घर, चूल आणि मुलं ह्याच गोष्टी मला माहीत होत्या. बाकी मला याच्या व्यतिरिक्त काहीच माहीत होतं. नवऱ्याची लफडी याच्या व्यतिरिक्त मला काही माहीत नव्हतं. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. मी मोनिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. विषय एवढंच आहे की <coughs> व्हिडिओ डेलीचे डेली पोस्ट होत नाही आहे, परत तीच चूक माझ्याकडून होत चालली आहे. तर सगळ्यात आधी मी सगळ्यांची सॉरी म्हणते, कारण व्हिडिओ यायचं कारण एक आहे, कारण हिंदविल्यांना पण सगळ्याचं स्कूलला नेऊन सोडायला लागतं, परत आणायला लागतं. नंतर आल्यानंतर त्यांचं जेवण खावण त्या सगळ्याच गोष्टी होत राहतात. त्यामुळं थोडा टाईम वेस्ट होतो कधी कधी, कधी कधी टाईम भेटत पण नाही मला व्हिडिओला. आणि त्याच्यामध्ये जरा मला घरच्यांनी पण सगळ्यांनी समजायला, मैत्रिणींनी समजायला, मोनी तू याच्यातून बाहेर पड, कारण कवर याचा विषय तू घेऊन बसणार आहे डोक्यात, कवर घरात बसणार आहे, थोडं बाहेर पड आणि बाहेर पडल्याशिवाय तुला आता काहीच कळणार नाही आहे. तर आम्ही दोन तीन दिवस पूर्ण प्रॅक्टिस करायला लागलो. पोरींनी मला सांगितलं तेव्हा परत प्रॅक्टिस करायला लागले. जे माझ्या इन्स्टावर आहेत त्यांना नक्की माझे व्हिडिओ दिसले असते, मी काय करत होते काय नव्हते करत. तर आत्ता सध्या <coughs> आत्ता सध्या आम्ही याची प्रॅक्टिस, क्रिकेटची प्रॅक्टिस करत होतो. क्रिकेटची टीम तयार केली आहे मी आणि सध्या प्रॅक्टिस करत होतो. पण प्रॅक्टिस असं कधी आपण बॅट बॉल कधीच हातात घेतलेला नाही आहे. त्यामुळं आपण आयुष्यामध्ये आपलं आयुष्य म्हणजे एक नवऱ्याची बायको, मुलांची आई, तो स्वयंपाक, पोरांचा टिफिन याच्या व्यतिरिक्त मी कधीच काही केलं नव्हतं. तर मी पहिल्यांदाच माझ्या आयुष्यामध्ये बॅट हातात घेतली. बॅट पण मला मारता येत नव्हती, पण मी तरीही ग्राउंडवर उतरले. पोरींनीही कधी, पोरी तरी कधीतरी खेळत असे, पण मी कधीच आयुष्यात खेळले नाही. तर तर मी पण पहिल्यांदाच ग्राउंडवर उतरले. पण खरंच खूप छान वाटलं की वेगळं आपण काहीतरी करायला लागलो. एवढ्या टेन्शनमधून पुन्हा पण बाहेर आलो आहे आणि थोडं डिप्रेशनमधून बाहेर निघालंच पाहिजे. कारण जे आता शुगर बी पीचा त्रास चालू आहे मला, जो शुगर बी पीचा त्रास चालू आहे मला, तो पण त्रास कुठंतरी कमी केला पाहिजे. डॉक्टर म्हणले टेन्शन घेऊ नका तुम्ही, कारण तुमचं बी पी लो होतं आहे, शुगर साडेचारशेवर शुगर जाते डायरेक्ट, त्यामुळे तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका. आणि खरंच थोडं मैत्रिणींच्यात बाहेर गेलं ना की थोडं माइंड शांत राहतं, कुठंतरी एक मन गुंतलं जातं. त्यामुळं खरंच खूप हेल्प करतात मला मैत्रिणी पण माझ्या, आणि माझ्या घरातली आहेच माझ्या मदतीला. ते इतके दिवस माझी तू बाहेर पड बाहेर पड, मी कधीच बाहेर गेली नाही. मग कारण मला माझी लेकरं सोडून जाऊशीच वाटत नाही. पण मी पहिल्यांदाच क्रिकेटमध्ये उतरले आणि कालची आमची मॅच झाली, ती मॅच मी नक्की तुम्हाला आता तुमच्या पुढं मी टाकतेची व्हिडिओ पूर्णपणे बघा. मी मैत्रिणींचा नाही टाकला, पण मी माझा आवर्जून टाकला आहे, कारण मी कधीच बॅट हातात घेतली नाही त्यामुळे. चला मग आपण आपलं माझा व्हिडिओ पाहूया कसा झाला आहे. नक्की मला पाहिल्यावर मी तुमच्यासंग बोलते. चला बघूया आपण. मी मॅच खेळले आयुष्यामध्ये पहिल्यांदा लाईफमध्ये क्रिकेट ही स्पर्धा पाहिली होती नुसती टी व्हीवर. धोनी कसा मारतोय, विराट कसा मारतोय, पण मी प्रत्यक्षात त्याच्यामध्ये उतरल्यानंतर मला आलेले अनुभव.
काय तुझ्या रूपाची शोभा, अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. रंभे.
सहाव्या ओव्हरची पहिलीच सुरुवात धडाक्यात केली ते म्हणजे रुद्रा वुमन्सच्या निकिताने पहिल्याच बॉलवर विकेट काढलेली आहे तिने. ऑफ साईडला तो टाकलेला बॉल आणि बॅटरने पूर्णपणे मिस केलाय. तो बॉल जाऊन धडकलाय तो म्हणजे त्या विकेट्सना. सुंदर असा शॉट, सुंदर असं क्षेत्ररक्षण. त्यामुळे अजून एक डॉट बॉल. केवळ पंधराच धावा झाल्यात आतापर्यंत. गुड बॅकअप आणि धावसंख्येमध्ये ऍड होतोय तो म्हणजे अजून एक रन. अजूनही चार, अजूनही तीन बॉल शिल्लक आहेत. तीन बॉलवर तीन सिक्स, तीन फोर की तीन डॉट. डायरेक्ट हिटचा इथे संपूर्ण चान्स होता, पण तो पुन्हा एकदा मिस केलाय रुद्रा वुमन्सने. पण इतका काही फरक नाही पडत आहे, टार्गेट कमी असल्यामुळे थोडेसे मिसिंग चालणार आहेत त्यांना. आज सकाळपासून इतक्या मॅचेस झाल्यात, पण या मॅच मध्ये झालाय तो म्हणजे एक रेकॉर्ड सेट झालाय. अजूनही या इनिंग मध्ये एकही बाउंड्री आलेली नाहीये. हा रेकॉर्ड आता तुटणारच होता. ही बाउंड्री असणार की नाही हे एक चर्चा. अंपायरने मात्र ही बाउंड्री दिली आहे, त्याच्यामुळे हा रेकॉर्डच सेट होणार होता आताच्या इनिंग मध्ये. पण शिवनेरी फायटर्स बोलले नो, रेकॉर्ड काही सेट करू दिला नाहीये. बाउंड्री लेस इनिंग झाली असते, पण त्यांनी बाउंड्री मारलेली आहे. किती रन झाले? रुद्रा वुमन्सच्या फर्स्ट इनिंग मध्ये सहा ओव्हर मध्ये त्यांनी बावीस रन फक्त करू दिले शिवनेरी फायटर्सना. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी टार्गेट राहणार आहे तेवीस रनांचं.
अगदी इनिंगच्या शेवटच्या बॉलवर बाउंड्री मारून तो रेकॉर्ड होता होता त्यांनी रोखलाय. Good job Shivneri fighters. Sameer Aba Bhadale social foundation प्रस्तुत Women's Box Cricket League twenty twenty five match number five, Shivneri Fighters versus Rudra Womens. The target is given by Shivneri Fighters to Rudra Womens. The target is twenty-three runs. They have scored twenty-two runs in just six overs, losing four wickets. Let's see who take this match, Shivneri Fighters or Rudra Women's. या मॅच मध्ये सगळ्या बॉलर्स कडून इकॉनॉमिकल बॉलिंग बघायला मिळाली आपल्याला. रुद्रा वुमन्सने जे काही कॅरेक्टर दाखवलंय त्यांचं फर्स्ट इनिंग मध्ये, ते खरंच अगदी नावाजण्यासारखं आहे, कारण इतक्या कमी रन्स मध्ये त्यांनी रोखलंय शिवनेरी फायटर्सना. फक्त एक फक्त एकच बाउंड्री येऊन दिली आहे, एकही सिक्स मारले गेलेलं नाही या इनिंग मध्ये. अतिशय सुंदर असं बॉलिंग युनिटचं आपल्याला इथे कर्तृत्व दिसतंय. लवकरात लवकर रुद्रा वुमन्सच्या बॅटर्सने सेट व्हायचंय. शिवनेरी फायटर्सच्या फिल्डर्स लवकरात लवकर फिल्डिंग सेटअप करून घ्या. कॅप्टन शिवनेरी फायटर्स.
तीनच मॅच राहत आहेत ना या मॅच नंतर? ठीक आहे, ही मॅच झाली ना की ब्रेक घेऊया ही.
अतिशय लो टार्गेट मॅच राहणार आहे ही, पण आपण आजपर्यंत क्रिकेटच्या इतिहासात बघत आलोय की लो टार्गेट मॅचेस बरेचदा फसतात. त्याच मॅच सगळ्यात जास्त हार्टबीट वाढवून जातात ज्या लो स्कोरिंग मॅचेस असतात. पण या ठिकाणी शिवनेरी फायटर्स कशा पद्धतीने कमबॅक करणार आहेत, बॉलिंग इनिंग मध्ये कसं काय टेक ओव्हर करणार आहेत रुद्रा वुमन्सवर, हे बघण्याजोगं आहे. Shivneri Fighters is all set, fielding is all set.
ए, दहा फिल्डर आले ते दहा, एक बाहेर काढा. अरे क्या गुंडा बनेगा रे.
कॅप्टनने एकदा आपल्या संघातले फिल्डर्स किती आलेत ते एकदा चेक करावं. एकूण प्लेयर्स ग्राउंड वरती किती आहेत हे एकदा फिल्डिंग टीमच्या कॅप्टनने चेक करावं ही विनंती करते मी फिल्डिंग टीमच्या कॅप्टनला. ज्यांनी ज्यांनी पहिल्या इनिंग मध्ये बॅटिंग केली त्यांनीच ऍज अ फिल्डर फील्ड वरती यायचंय. विकेट गेल्या होत्या सहा.
Rudra Women's batters is all set to chase that mini target. इतक्या लवकर डगआउट कडे किंवा पवेलियन कडे पळत जाऊ नका. हा एक रन केल्याशिवाय तिथे दोन पॉइंट मिळणारच नाहीयेत मॅच जिंकल्याचे. तेवीस बॉल आणि एक रन. या ठिकाणी बॉलर चेंज केला जातोय अशी अंपायर कडून आपल्याला सिग्नल मिळालेला आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
नाही, हे बरोबर आहे.
Thank you. चला, या मॅच नंतर आपण लगेचच पोस्ट मॅच प्रेझेंटेशन घेणार आहोत आणि त्यानंतर वीस मिनिटांचा ब्रेक असेल. अ, पुढची मॅच ही वीस मिनिटानंतर आपण सुरू करणार आहोत.
Hello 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 hello.
अ, दोन्ही टीम जर तुम्ही पोहोचला असाल तर रिपोर्टिंग करून घ्या. आणि बरोबरच अजून एक सूचना आहे, इथे आपण पाणी पितोय ते आपल्यासाठी आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला काही ड्रिंक्स दिलेले आहेत, त्याचे जे रॅपर्स आहेत आणि त्या रिकाम्या बाटल्या त्या कृपा करून डस्टबिनमध्ये टाका. तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही खेळाडू आहात आणि आपल्यामध्ये ते खेळाडू वृत्ती बरोबरच एक सुज्ञ नागरिक म्हणून काही गोष्टी दिसल्या पाहिजेत. त्यामुळे पाण्याच्या ज्या रिकाम्या बॉटल्स आहेत आणि त्याचबरोबर, अ, जे तुम्ही कोल्ड्रिंक्स किंवा ज्या काही एनर्जी ड्रिंक्स तुम्हाला दिलेल्या आहेत त्याचे जे रॅपर्स आहेत किंवा त्याचे जे रिकामे.
Shivneri Fighters with Rudra Women's या सामन्यामध्ये बाजी मारली ते म्हणजे रुद्रा वुमन्सने. मी विनंती करेन की त्या.
तर तुम्हाला कसे वाटले मॅचेस? कारण मी नाही कधी खेळले, पहिल्यांदाच खेळले. काहीतरी वेगळं, लोकांसाठी वेगळं नाही पण माझ्यासाठी खरंच हा अनुभव वेगळा होता. आणि आता इथून पुढे मी खरंच काही ना काहीतरी येत नसलं ना, हा मी हे करून दाखवणार बरं का आणि हे करणार बरं का.
सध्या मी ह्याच गोष्टीनं फोकस धरणार आहे. फक्त माझ्या वडिलांनी मला एकच सांगितलेले, चोरी कधी करायची नाही, नालायकपणा कधी करायचा नाही आणि तिसरी गोष्ट कुणी नाव नाही ठेवलं पाहिजे. ह्या तीन गोष्टींवर मी खरंच नक्की एवढं छान फोकस केलेले आहे आणि मी खरंच मला मानते, कारण मी नवऱ्याला सोडल्यापासून कधीच कुणासंग बोलले तर नाहीच आणि मी माझ्या नवऱ्यासंग एकनिष्ठच राहिली. आणि इथून पुढेही मी माझ्या नवरा तो माझा नाहीच आहे आता, कारण तो नवरा म्हणायचे पण लायकीचा नाही आहे, पण आता माझ्या नावापुढं त्याचं नाव जोडले म्हणलं तो कायमस्वरूपी माझ्या आयुष्याला पुरलेलाच आहे. त्यामुळे तो नवराच म्हणावं लागेल, जिवंत आहे तरी नवरा म्हणावाच लागेल तो. भला तो दुसऱ्या बायका राहतोय तरी तो माझा नवराच आहे, कारण नावापुढं माझ्या नावापुढं त्याचं नाव जोडलेलं आहे, माझ्या मुलांच्या नावापुढं त्याचं नाव जोडलेलं आहे, त्यामुळं आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळं मी माझ्या नवऱ्याला कधीच अंधारात ठेवू शकत नाही आणि इथून मागं ठेवलं नाही ना आता पण ठेवणार नाही. त्याने मला लय वेळा अंधारात ठेवलं, शेवटी त्याने आता बाई घेऊन राहतोय. त्यामुळे उलटी चांगली गोष्ट आहे की I am proud of you खरंच सोमनाथ, की तू नालायकपणा केला पण तू मला हे केलं की नाही बघ मी किती फसवू शकतो तुला. तू माझे खरंच टायमिंगला डोळे उघडले. खरंच मला इथं मागं सगळी सांग, तुझी अख्खी भावकी सांगत होती, पण मी कधीच कोणाचं ऐकलं नाही. माझा नवरा माझा नवरा, मी ह्याच गोष्टींवर ठाम राहिले. पण जे मला द्यायचं होतं तू ते मला दिलं. धोका हा मला प्रत्येक गोष्टीत मिळत गेला आणि देत गेला, त्यामुळे मी तुला खरंच धन्यवाद म्हणते. आणि निलिशा ससाने नेटके, खरंच मी पण तुला प्राऊड ऑफ you महिला समजते. खरंच तू तुझा पहिला नवरा जिवंत असताना तुझा डिवोर्स न होता तू सोमनाथ दरगोडेच्या फक्त पैशाला भाळली आणि त्याच्या नोकरीला भाळली आणि तू तुझ्यासारखा त्याला करून घेतला. त्याच्या दोन मुलांनाही तू तोडलं आणि त्याच्या बायकोपासून पण तोडलं. इथून मग सोमनाथ दरगोडे एवढ्या बायकांक गेला, दोन दोन वर्ष राहिलं सगळ्यांसंग, पण सोमनाथ दरगोडेने त्याची मुलं कधीच सोडली नाही. भलं तो एक रुपया नका देऊ त्या घरात, आम्हाला हानमार करायचा, पण दोन दोन वर्ष तो बायकांसोबत राहिला, पण तो आमच्याकडे येऊन जायचा. पण निलिशा ससाने तुझं वय होतं, तू म्हातारी झाली पूर्णपणे, पंचेचाळीस वर्षाची बाई आणि पस्तीस वर्षाचा मुलगा, अशी ही सोमनाथ आणि निलिशाची जोडी आहे. तर खरंच I am proud of you. मी खरंच मला खूप भाग्यवान समजते की माझ्या पदरी देवाने पण मुलगा आणि मुलगी दिली. खरंच मी नशिबाने वंशाचा दिवा पण दिला आणि एक लक्ष्मी पण माझ्या घरात दिलेली आहे. आणि निलिशाला फक्त दोन कार्टे आहे, त्या कार्ट्याचं आयुष्यभर सांभाळा आता आणि घे सोमनाथ दरगोडेल तुझ्या उरावर. चला यूट्यूब फॅमिली, तुम्हाला माझा व्हिडिओ खरंच आवडला असेल, खरंच मी कुठेतरी करिअर करायचं ठरवले, मॅचेस खेळायचं ठरवले. भलं तिथं हार जीत तर सगळ्यांची होती. तर ही माझी काल से फायनल हे झालती, मॅच झालती, त्याच्यामध्ये आम्ही असं खेळलो. आणि जी आजमध्ये आज खेळलो होतो ती मी उ उद्या नाही तर परवा नक्की पोस्ट करेन, तेव्हा नक्की व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ माझे लाईक करत जा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला तर विसरूच नका, कारण मला तुमचं एक एक मिनटाचं वॉच टाईम लय महत्त्वाचं आहे आत्ता तरी. त्यामुळं चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा विसरू नका. भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, गुड नाईट.